विदर्भाच्या हिरवळीत वसलेलं कासली बुद्रुक नावाचं एक निष्पाप गाव. दिवसा शेती आणि नदीच्या पाण्याची शांत सोबत, तर रात्री गोड गप्पांची ऊब. पण या गावाची शांतता दरवर्षी एका विशिष्ट वेळी भंग पावायची. आषाढ महिना लागला की रात्रीच्या तिसऱ्या प्रहरात, म्हणजे भयाण अडीचच्या सुमारास, काठी एक किंकाळी घुमायची. ती किंकाळी कधी नुसता हुंदका असायची, तर कधी जीव घेणं ओरडणं. ती कावेरी आहे, गावकरी भीतीने कुजबुजत. कावेरी, पंधरा वर्षांपूर्वी याच नदीकाठी जिचा गूढ मृत्यू झाला होता, ती तरुण स्त्री. कावेरीचा नवरा गणपत गावात तांत्रिक म्हणून ओळखला जायचा. दिवसा तो साधा माणूस, पण रात्री त्याचा चेहरा बदलत असे. लोक म्हणायचे तो काळ्या शक्तीची पूजा करायचा. कावेरी दिसायला सुंदर, स्वभावाने शांत, पण तिच्या डोळ्यांत एक कायमची भीती घर करून राहिली होती. एका वादळी रात्री ती अचानक गायब झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी नदीच्या ओढ्याजवळ तिचं विद्रूप शरीर आढळलं. तिच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा होत्या आणि तिचे डोळे उघडेच आभाळाकडे रोखलेले होते. जणू काहीतरी भयानक सत्य शेवटच्या क्षणी त्यांनी पाहिलं होतं. पोलीस आले, तपास झाला, पण गणपतने चतुराईने सगळ्यावर पांघरून घातलं. आत्महत्या म्हणून केस बंद झाली. पण या घटनेनंतर काही दिवसांतच गणपत वेडा झाला आणि एका अमावस्येच्या रात्री तो देखील त्याच ठिकाणी सापडला जिथे कावेरीचं प्रेत मिळालं होतं. त्या दिवसापासून त्या शांत नदीकाठाला गावकऱ्यांनी कावेरी घाट म्हणायला सुरुवात केली आणि तिकडे जाणं पूर्णपणे थांबवलं. सत्यशोधकाचं पाऊल. काळ पुढे सरकला. गावात वीज आली, रस्ते झाले, पण कावेरी घाटाचं रहस्य मात्र एका काळपट सावलीसारखं कायम राहिलं. पण एक माणूस होता ज्याला या रहस्याने स्वस्थ बसू दिलं नाही. हिम्मतराव पाटील, जिल्ह्याचा एक निर्भीड पत्रकार. त्याच्या मनात एकच ध्यास होता, या रडण्यामागचं सत्य शोधून कावेरीला मुक्ती मिळवून द्यायचीच. हिम्मतराव गावात आला, लोकांशी बोलला. कोणी म्हणालं ती स्त्री न्याय मागतीये, कोणी म्हणालं घाटाखाली काहीतरी पुरलेलं आहे. आणि जुन्या लोकांनी सरळ इशारा दिला, रात्री तिकडे गेलास तर परत येणार नाहीस. हिम्मतरावने निर्णय घेतला, तो स्वतः त्या भयाणवेळी त्या घाटावर जाणार. एक आषाढातील रात्र. बाहेर पाऊस कोसळत होता. हिम्मतरावने गावातल्या रघु शिपायाला सोबत घेतलं. रात्री अडीच वाजता टॉर्चच्या अंधुक प्रकाशात ते कावेरी घाटाजवळ पोहोचले. वारा थंड, अंधार दाट. फक्त नदीच्या पाण्याचा एक गूढ, अखंड आवाज. अचानक पाण्याच्या किनाऱ्यावरून एक तीव्र हुंदका ऐकू आला. रडण्याचा आवाज जवळ येत होता. हिम्मतरावने टॉर्च त्या दिशेने मारली आणि त्याचे हात थरथरले. एक पांढऱ्या साडीतली बाई. तिचे केस पाण्याने ओले होते, चेहरा धूसर होता, पण तिचे डोळे, ते डोळे थेट हिम्मतरावकडे रोखलेले होते, ज्यात अपार वेदना आणि एक भयानक सत्य दडलेलं होतं. रघुने भीतीने तिथेच गुडघे टेकले आणि तो वेड्यासारखा मागे पळाला. पण हिम्मतराव पुढे सरकला.
तू कोण आहेस? तुला काय हवंय? तो मोठ्याने ओरडला. बाईने काहीच उत्तर दिलं नाही. तिचे डोळे अजूनही बोलत होते आणि हळूहळू ती पाण्यात उतरली आणि क्षणार्धात ती घनघोर अंधारात नाहीशी झाली. पुटपुटणारं सत्य. दुसऱ्या दिवशी सकाळी हिम्मतरावला जबर ताप आला. तो सतत अंथरुणावर काहीतरी पुटपुटत होता. ती मला काहीतरी दाखवत होती. तिच्या डोळ्यांत सोन्याचं वळण होतं. ती ओरडत होती. गावात अफवा पसरली. कावेरी पुन्हा दिसली. तिचा आत्मा अजून भटकतोय, कारण तिचं काम अपूर्ण आहे. हिम्मतराव ताप उतरल्यावर थेट गावच्या चावडीवर गेला. त्याने जुन्या सरकारी नोंदी चाळल्या. एकोणीसशे ब्याण्णव मधील नांदगाव नदीकाठ खून प्रकरण फाईल त्याला सापडली. त्यात लिहिले होते, संशयित गणपत पाटील पत्नी कावेरीचा मृत्यू आत्महत्या म्हणून नोंदवला. पण संलग्न कागदपत्रांमध्ये एक जुनी दुर्लक्षित साक्ष होती. स्टार त्या रात्री झोपडीत मोठा वाद झाला होता. गणपतने एका सोन्याच्या कंकणासाठी तिला मारहाण केली होती. दुसऱ्या दिवशी गणपत गायब झाला होता. हिम्मतरावला सगळे धागे जुळले. कावेरीचा आत्मा न्यायासाठी भटकत होता आणि तिच्या मृत्यूचे कारण ती सोन्याची कंकणं होती, जी गणपतला हवी होती. मुक्तीचा दिवा. एके रात्री पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाला. हिम्मतरावने टॉर्च घेतली आणि धावत घाटावर गेला. त्याने ओल्या मातीत गुडघे टेकले आणि मोठ्याने ओरडला, कावेरी, मी आलोय. मला तुझं सत्य सापडलंय. तुझा न्याय मी या जगासमोर आणीन. तेवढ्यात आकाशात वीज कडाडली आणि विजेच्या क्षणिक प्रकाशात ती स्त्री पुन्हा उभी होती. यावेळी तिच्या चेहऱ्यावर रडण्याऐवजी एक विलक्षण शांती होती. तिच्या ओल्या डोळ्यांतून वेदनेची जागा समाधानाने घेतली होती. तिने अत्यंत हळू आवाजात फक्त हिम्मतरावला ऐकू येईल अशा शब्दात म्हटलं, आता माझं नाव विसरू नका. माझं सत्य लोकांना सांगा. दुसऱ्या दिवशी हिम्मतरावने आपल्या वृत्तपत्रात अग्रलेखात छापलं सत्य. नांदगावच्या कावेरीचा मृत्यू आत्महत्या नव्हे, सोन्याच्या कंकणांसाठी केलेली ती क्रूर हत्या. संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली. पोलिसांनी तपास पुन्हा सुरू केला आणि घाटाजवळ मातीखाली गणपतच्या तांत्रिक विधीचे पुरावे सापडले. गणपतनेच सोन्यासाठी कावेरीची हत्या करून तिचा मृतदेह तिथे फेकला होता आणि नंतर वेडेपणाचं नाटक करून स्वतःही त्याच ठिकाणी प्राण सोडले होते. त्या दिवसानंतर कावेरी घाटावर रडण्याचा आवाज पुन्हा कधीच ऐकू आला नाही. लोक म्हणतात, ती स्त्री आता शांत झाली. तिच्या आत्म्याला अखेर न्याय मिळाला. हिम्मतराव पाटील आजही दरवर्षी आषाढात त्या घाटावर एक दिवा लावतात. त्यांना अजूनही आठवतात ते कावेरीचे डोळे, जे वर्षानुवर्षे सत्य सांगायची वाट पाहत होते. काही गावांमध्ये आवाज, सावल्या आणि गूढ अनुभव केवळ अंधश्रद्धा नसतात. कधीकधी सत्य एवढं खोल असतं की आत्माही शांत न राहता न्यायासाठी आक्रोश करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.